जवळपास महिनाभर गाडी अशी बंद होती डायरेक्ट. आयला दवाखान्यात असं वाटायला लागलं ना मला, मी तर कामालाच बिमालाच आहे. ज्यूस प्यायल्यानंतर आपण परत आता इथं व्हीलचेअरवर फिरवायचं बाल्कनीमध्ये. फादर पण आता जास्त खात नाहीये, थोडं पोहे खाल खायला घातले मी आणि दोन वेळा ज्यूस प्यायलाय.
Loud and clear, what they say, yeah. I don't care now.
दोन कचेरी दो आणि शेव अलग दे भैया. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता बरोबर वाजलेले दहा आणि आता आहे ना माझ्या गाडीत हवा कमी होती, पुढल्या टायर मला वाटलं पंक्चर आहे काय भैया, काल तर हवा हवा भरली तर गावात जायचे मला. चार जागात हवा भरली याची मी. गावात जायचे, ड्राय क्लिनिंग मधले कपडे द्यायचे आपल्याला. नशीब सापडला बा ड्राय क्लिनिंग वाला एकदाचा. ड्राय क्लिनिंग कपडे देऊ त्याच्याकडं, परत जायचे मला.
Two thousand years later.
टाकले बाई सगळे कपडे आता ड्राय क्लिनिंगला. साधारण आपले दहा शर्ट आणि दोन कुर्ते होते, एक हजार पन्नास रुपये झाले आपले. मग किती रुपये लावले काय माहिती, पण चांगलं करते माणूस म्हणून दरवेळेस याच्याकडे देतो मी आत्ता. नाही रेग्युलर दुसऱ्याकडे द्यायचं बावटाकडं, ते केमिकल जास्त वापरायचे, जास्त केमिकल वापरायची. त्याच्यामुळे माझे शर्ट फाटले दोन.
What they say, yeah. Hear it all when they talk
गाडीला पण चार्जिंग नाही. साधारण वाटते अकरा वाजा एक पंधरा वीस मिनिटं बाकी असेल. पोहोचलोय मी आता दवाखान्यापाशी. आयला दवाखान्यात असं वाटायला लागलं ना मला, मी तर कामालाच बिमालाच आहे. एवढा वेळ थांबायला लागते मला. दापा राहिलं माग, पाहता डावा आणलाय सोबत. लय वाईट बोर होते मला इथं, खरं तर मला थांबूशी पण वाटत नाही इथं. ओके, घेतलं सगळं, रुमाल राहिला. दोन तीन घास खाऊन घे खा. डोकं दुखतंय ना ते डॉक्टर येतील आणि देतील ते सलाईन औषध. आणि ज्यूस पण मागावलेला आहे थोडा, ज्यूस पे खा, थोडं पोहे खा, करू आणले.
about me. What they say, yeah. I don't care now, I'ma do me. What they say, yeah. Loud and clear.
आत्ता जवळपास दोन वाजलेत. जवळपास मी आलतो अकरा वाजता साधारण. मी दोन तीन तास इथं बसूनच काढले आत्ता. एवढं वाईट लागले वाईट. जेवण नाही केलं फादरनी, ज्यूस प्यालाय आणि अजून एक ज्यूस मागवला. अजून जेवण आणलेलं जेवण तसे. आता हे जेवण मी करणार, मग आणलं ज्यूस आणि ज्यूस पाजू. थोडा डोळा दुखतोय राईट साईडचा, सॉरी लेफ्ट साईडचा. त्याला औषध दिले त्यांनी, अँटीबायोटिक टाकलेलं आहे. बघू जास्त दुखलं ते पेन किलर देऊ मग.
झोपले जरा आत्ता. पडदा लावला मी असाच. इथं लाईट लावली, तिथे साईड दोन लाईट लावल्यात. नेमका ज्यूस पण आणला यांनी. ज्यूस पाहतो पहिला. ज्यूस पिऊन घे रे पहिला. ज्यूस पे, ज्यूस ज्यूस
काय आता नको.
थोडा पे थोडा.
Yeah, what they say, yeah. I don't care now. Don't me. Him talk, let him talk. Real thing sturdy in the B S walks. Stand up guy won't see me fall. Stay in the cut, won't see me ball. Cause I'm low key, and they think they know me. Like a thirty thirty, try to dig in this O D. I just let them tight.
Two hours later.
जवळपास आता अडीच वाजल्यात आणि आता हॉस्पिटल बाहेर बाहेर आलेलो आहे. इथं गाडी पैसे आलो, जरा पैसे घ्यायचेत गाडीत सुट्टे पैसे माझ्याकडं. जरा आहे ना कचोरी घेऊ म्हणलं जरा. वैतागतोय ना राव या हॉस्पिटलमध्ये. फादर पण आता जास्त खात नाहीये, थोडं पोहे खाल खायला घातले मी आणि दोन वेळा ज्यूस प्यायलाय. मला तर लय बोर झालं, म्हणलं मी ना कचोरी घेऊन येतो. मी राईस प्लेट फादरची अख्खी खाऊन टाकली. हॉस्पिटल बाहेर आलो ना असं वाटतं डायरेक्ट जेलच्या बाहेर आलो आहे. खरंच खरंच वाईट वाईट लागतं याच्यात हॉस्पिटलमध्ये. दोन कचोरी दो आणि शेव अलग दे भैया. एक पानची बॉटल घेतो.
What they type, they don't own me. Everything is earned around here, you don't owe me. What they say, yeah. Hear it all when they talk about me. What they say, yeah. I don't care now, I'ma do me. What they say, yeah. Loud and clear. What they say, yeah. I don't care now.
Two thousand years later.
रोज हॉस्पिटल बघून बघून वैतागलो राव मी लई. इथं पुढं कृष्णाबाजी हॉटेल आहे, इथं पिझ्झा हटचं आहे, इथं कचोरीवाला आहे. <laughs> ही माहीत ठरलेली. आता आलो मी कॉफी प्यायला कृष्णा हॉटेलमध्ये. इथं बसून प्यायला भारी वाटतं जरा, मस्त बसून जागा आहे तिथं बसायला. कॉफी पिऊ आणि परत जायला मला वरती मग फादरकडं. तर जवळपास आहे ना सात दिवस झाले माझी गाडी अशी उभी आहे. फक्त घरून हॉस्पिटल, हॉस्पिटलहून घरी बस. आणि अजून दहा दिवस अशीच राहणार आहे. कोविडच्या वेळेस आहे ना माझी जवळपास महिनाभर गाडी अशी बंद होती डायरेक्ट. कोविड सेंटरची ते माझी थांबायची गाडी जवळपास कोविडच्या वेळेस आहे ना बारा तेरा दिवस कोविड सेंटरला आणि जवळपास एक वर्ष माझी गाडी अशी बंद बंद होती. मग चालवायचं पण एवढी रनिंग नाही आली माझ्या गाडीची. आणि त्याच्यानंतर आता एवढ्या वर्षानंतर आता थांबलो मी.
I like blue bills in my blue jeans, in the pocket, like they Drew Brees. Talking who's who, they like who's me. Grass is greener, just depend on how the view seems. I don't do teams, I review teams. I'm gonna do team, heard you play for two teams. We not the same, no, we in two leagues. Take one loss, start looking for new teams. Let me say this, you can't make money if you never take risks. Gotta take L's if you wanna get wins.
आत्ता साधारण सात वाजलेले आहे आणि मी जास्त तर कॉफी घेऊन परत दवाखान्यात आलोय.
आता आपल्याला आहे ना फादरला घेऊन जायला लागन परत आता चालवायला. मी ज्यूस सांगितलं, ऑर्डर केला ज्यूस वर कॅन्टीनमध्ये येते घेऊन. ज्यूस प्यायल्यानंतर आपण परत आता इथं व्हीलचेअरवर फिरवायचं बाल्कनीमध्ये. आता रिकव्हरी चांगली आहे, फक्त जखम पूर्ण भरलेली आहे आता. हा बा अख्खा भाजी आहे, भात आहे, भाकरी आहे, खाऊन घे सगळं अख्खं.
Simple talking one oh one, basic as it gets. Let me say this, can't make money if you never take risks. Gotta take L's if you wanna get wins. Simple as a one oh one.